रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात वसलेली ग्रुप ग्रामपंचायत सासवणे ही विकासाच्या दिशेने उंच भरारी घेणारी एक प्रेरणादायी ग्रुप ग्रामपंचायत आहे. सासवणे, दिघोडी, कोळगाव, रहाटले या गावांचा समावेश असलेली या ग्रुप ग्रामपंचायतीची स्थापना 1953 साली झाली. सध्या या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात 4500 एवढी लोकसंख्या असून गावाने पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, शेती आणि पर्यटन या क्षेत्रांत भरीव प्रगती केली आहे. सासवणे ग्रामपंचायतीचा ऐतिहासिक वारसा अत्यंत समृद्ध आहे. जगप्रसिद्ध शिल्पकार कैलासवासी नानासाहेब करमरकर यांचा जन्म याच गावात झाला. त्यांचा शिल्पवाडा आजही पर्यटकांसाठी एक प्रमुख आकर्षण आहे. येथे त्यांनी साकारलेल्या देशातील अनेक महान व्यक्तींच्या शिल्पकृती पाहायला मिळतात, ज्या त्यांच्या कलेचा अतुलनीय ठेवा आहेत. याशिवाय गावात फुलाई देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, जो गावाच्या सांस्कृतिक समृद्धीचे प्रतीक आहे. सासवणे ग्रामपंचायतीच्या अर्थव्यवस्थेचा कणा शेती आणि पर्यटन व्यवसाय आहे. भात आणि पांढरा कांदा ही येथील प्रमुख पिके असून मांडवा बंदराच्या सानिध्यात असल्याने येथील हॉटेल व्यवसाय आणि रोरो फेरीमुळे रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आहेत. ग्रामपंचायतीने गेल्या काही वर्षांत सुसज्ज रस्ते, नळपाणी योजना, अंतर्गत गटारे, फिल्टर प्लांट, स्मशानभूमी सुधारणा, समाज मंदिर, सार्वजनिक शौचालये आणि पथदिवे यांसारख्या मूलभूत सुविधा विकसित केल्या आहेत. ग्रामपंचायतींच्या प्रयत्नांमुळे गावात मुख्य रस्ता, पाण्याची टाकी, आधुनिक व्यायामशाळा, डिजिटल शाळा आणि अंगणवाड्यांचे आधुनिकीकरण करण्यात आले आहे. आरोग्य केंद्रात सर्व सोयीसुविधांची उपलब्धता करण्यात आली असून अंगणवाडीतील मुलांसाठी सकस माध्यान्ह भोजनाची देखील योजना चांगल्या प्रकारे राबवली जाते. शाळेत जाणाऱ्या मुलींना सायकल वाटप करण्यात आले असून वाचन संस्कृती वाढावी म्हणून वाचनालय उभारण्यात आले आहे. सासवणे ग्रामपंचायतीने स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणावर विशेष भर दिला आहे. ग्रामपंचायतीमार्फत दरवर्षी 350 झाडे लावली जातात आणि त्यांच्या संगोपनाची जबाबदारी देखील घेतली जाते. पिण्याच्या पाण्याचा तुटवडा दूर करण्यासाठी वॉटर फिल्टर प्लांट आणि ऑरो प्लांट उभारले गेले आहेत. तसेच प्रत्येक घरामध्ये शोषखड्डे तयार करण्यात आले आहेत, ज्यामुळे भूजल पातळी वाढण्यास मदत झाली आहे. सासवणे आणि कोळगाव या गावांमध्ये भूजल पुनर्भरणासाठी 2 तलाव शासकीय निधीतून बांधण्यात आले आहेत. गावातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून पर्यटन व्यवसायाचा विकास करण्यात आला आहे.
रोरो फेरीमुळे अनेक तरुणांना जेट्टी बंदरावर नोकऱ्या मिळाल्या आहेत. तसेच हॉटेल आणि गाईड सेवा यांतही तरुणांना रोजगार मिळत आहे. गावातील शिक्षणाच्या दर्जात सुधारणा व्हावी म्हणून डिजिटल शाळा आणि आधुनिक अंगणवाड्या सुरू करण्यात आल्या आहेत. तसेच विद्यार्थ्यांसाठी स्पर्धात्मक कार्यक्रम आणि क्रीडा स्पर्धांचे आयोजन ग्रामपंचायतीमार्फत करण्यात येते. ग्रामपंचायतीने संपूर्ण प्रशासन डिजिटल केले असून जन्म मृत्यू दाखले, मालमत्ता कर पावत्या आणि इतर सेवांसाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. सासवणे ग्रामपंचायत पुढील 5 वर्षांत कचरा व्यवस्थापन प्रकल्प, नवीन आरोग्य केंद्र इमारत, भव्य असे ग्रामपंचायत कार्यालय आणि स्मशानभूमीचा विकास करण्याच्या दिशेने काम करत आहे. तसेच कॅन्सरग्रस्तांसाठी 1 लाख रुपयांचे प्रथमोपचार सहाय्य देण्याचा निर्णय घेतला आहे. सासवणे ग्रामपंचायतीने स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणावर विशेष भर दिला आहे. गावात घरासमोर स्वच्छता राखली जाते आणि प्रत्येक घरासमोर टाकाऊ वस्तू न ठेवण्याची शिस्तबद्धता दिसून येते. महिलांना बचत गटांच्या माध्यमातून उद्योग प्रशिक्षण दिले जाते, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळाले आहे. निसर्गसंपन्नता, ऐतिहासिक वारसा, सुशोभित समुद्रकिनारा, उत्तम प्रशासन आणि लोकसहभाग यामुळे सासवणे ग्रुप ग्रामपंचायत महाराष्ट्रातील इतर ग्रामपंचायतींसाठी एक आदर्श ठरली आहे. ग्रामीण भागातही आधुनिकतेचा उत्तम मिलाप साधत शाश्वत विकासाचा आदर्श घालून देणाऱ्या या ग्रामपंचायतीकडून इतरांनी नक्कीच प्रेरणा घ्यावी. धन्यवाद.